पहलवान महेश आबा पवार व श्री आतिश साळुंके यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आणि दिव्य मैदानाचा आज या ठिकाणी फायनल झाला आणि या फायनलचा निकाल आजच्या मैदानामध्ये नवव्या क्रमांकासाठी दुसऱ्या सेमीमध्ये जो निकाल या ठिकाणी पुन्हा थर्ड अंपायरचा निकाल बघून या ठिकाणी आयोजक कमिटीने त्या गाडीचा सुद्धा सन्मान केला. दुसऱ्या सेमीमध्ये जी विजेती गाडी होती त्यांना उत्तेजनार्थ बक्षीस म्हणून या ठिकाणी नवव्या क्रमांकासाठी फायनलसाठी पात्र झालेली दुर्वा कंस्ट्रक्शन पाचुंबरे या गाडीला सुद्धा या ठिकाणी त्यांनी नववा क्रमांक म्हणून घोषित केलेला आहे.
सुंदर गाडी पळाली, फायनलला गाडी पळाली नाही, परंतु या ठिकाणी आयोजकांनी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली आणि त्या गाडीला उत्तेजनाचे क्रमांक देण्याचं ठरवलं. डावीला पळाला दुर्वा कन्स्ट्रक्शन पाचुंबरी, पाचुंबरीकरांचा आदत किंग गुरु आणि उजवीला पळाला पैलवान संदीप शेडगे वाखरीकरांचा शंकरपाळ्या.
थांबा, सगळे निकाल देऊ, सगळे निकाल दिले.
ते आजच्या मैदानातील नवव्या क्रमांकाचे उत्तेजनाचे मानकरी.
सुंदर अशा मैदानाचा सुंदर अशा मैदानाचा आठ नंबरचा मानकरी, आठव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक आठ मधून पळाली गाडी हॉटेल समाधान विहान जाधव गोल्डन ग्रुप जळगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. हॉटेल समाधान विहान जाधव गोल्डन ग्रुप जळगाव आणि जगदंब ग्रुप बलकवडेवाडी यांचा दबंग आणि त्याच्याबरोबरच पळाला जळगावकरांचा आदत किंग सूरज शेठ जाधव यांचा शंभू. गावचा साथ पळाला दबंग आणि शंभू आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर अशा मैदानाचा गट क्रमांक सातचा निकाल सात या ठिकाणी सात मधून पळाली गाडी बाळाशेठ भिंगार पनवेल या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. बाळाशेठ विंगार पनवेल यांचा हरण्या आणि त्याच्याबरोबर पळाला बाबूशेठ वर्गे बर्गेवाडीकरांचा नांद्या. नांद्या आणि हरण्या आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानाचा सहा नंबरचा मानकरी सहा नंबरचा मानकरी तास क्रमांक एक मधून पळाली गाडी भैरनाथ प्रसन्न गोडोली जीवन ड्रायव्हर निनाम या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरनाथ प्रसन्न गुडोलीकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. जीवन ड्रायव्हर निनामकरांचा आदत किंग मथुर आणि त्याच्याबरोबर पळाला निनामचाच बैल आहे बाळू व्यापारी निनामकरांचा सुलतान. सुलतान आणि मथुर आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानाचा पाच नंबरचा मानकरी पाचव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक पाच मधून पळाली गाडी बाळमामा प्रसन्न कैलासवासी अमोल गुड्या वलेकर सिद्धेश्वर कुरोली या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. बाळूमामा प्रसन्न कैलासवासी अमोल उर्फ गुड्या वलेकर सिद्धेश्वर कुरुल आणि बापू पाटील यांचा आदत किंग शंभू आणि त्याच्याबरोबर पळाला वस्ताद संदीप शेंडगे वाखरीकरांचा पैलवान. पैलवान आणि शंभू आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी. आणि आजच्या या मैदानाचं वैशिष्ट्य आहे एकाच मालकाची दोन बैल दोन ठिकाणी एकाच मैदानात फायनलला राहिली. एक वाखरीचा पैलवान आणि दुसरा वाखरीचा शंकर पाळ्या.
सुंदर अशा मैदानाचा चौथ्या क्रमांकाचा मानकरी, चार नंबरचा मानकरी तास क्रमांक तीन मधून पळाली गाडी आई पद्मावती प्रसन्न रुपेश दिलीप चोंदे भुगाव या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. आई पद्मावती प्रसन्न रुपेश दिलीप चंदे भुगाव आणि राजा फॅन्स क्लब भुगाव, भुगावकरांचा आदत किंग राजा आणि त्याच्याबरोबर पळाला शारदा पाटील पुणे, पप्पू जगदाळे कुमटे आणि हिंद केसरी वशा बाहुल्या ग्रुप कुमटेकरांचा बाहुल्या बाहुल्या आणि राजा आजच्या या देगाव केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
सुंदर अशा मैदानाचा तीन नंबरचा मानकरी, तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक चार मधून पळाली गाडी भैरनाथ प्रसन्न कुसूर या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुसूर गावचा साथ पळाला. भैरनाथ प्रसन्न सतीश डोंबाळे कुसूरकरांचा मास आणि काजळ्या आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
आणि दोन गाड्यामध्ये लढत झाली, त्या लढतीचा निकाल आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी, द्वितीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक दोन मधून पळेल गाडी सुनील पहलवान येरवळे झरे या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर सुंदर अशी गाडी पळाली. सुनील पैलवान येरवळे झरे, कुमारी परिरंजित म्हात्रे सोनारपाडा आणि केतन यादव सुनील यादव यांचा सोन्या आणि त्याच्याबरोबर पळाला दादासाहेब भानुसे यांचा झरेकरांचा कार्तिक. कार्तिक आणि सोन्या आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि आजच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी, एक नंबरचा मानकरी सचिन मोहिते पक्षा ग्रुप आवरडे नांदगाव या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सचिन मोहिते.